दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात पुन्हा एकदा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. शरणपूर येथील बेथेल नगर आणि संत आंद्रिया वसाहतीमध्ये मध्यरात्री अज्ञात टोळक्याने हातात कोयते आणि गावठी पिस्तूल घेऊन शिरकाव केला. या टोळक्याने परिसरातील दोन रिक्षा आणि एक मोटरसायकलची तोडफोड करत गोळीबार केला आणि नंतर तेथून फरार झाले. अचानक झालेल्या या घटनेमुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. या घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा police आणि फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झाले असून संपूर्ण परिसराला सुरक्षा कवच देण्यात आलंय. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार एमडी ड्रगच्या अवैध धंद्यावरून हा वाद निर्माण झाल्याची चर्चा आहे. एकमेकांचे ग्राहक तोडल्यामुळे गोळीबार झाल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संबंधित टोळक्यांचा शोध घेतला जातोय. या गोळीबारामुळे शरणपूर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे आणि नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.